रविवार दिनांक 8 जानेवारी रोजी तालुक्यातील निमगाव येथे केंद्रीय अर्थराज्यमंत्री नामदार भागवतराव कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. तालुक्यातील कांदा निर्यात बंदी उठवावी, खराब रोहित्र बदलावे, शेतीपूरक व्यावसायिकांना अनुदान मिळवून द्यावे या मागण्यांसाठी तालुक्यातील असंख्य शेतकरी बांधवांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे नंतर दुसरे केंद्रीय मंत्री निमगावला भेट देत असल्याने निमगावकरांनी देखील भागवतराव कराड यांचे भव्य दिव्य असे स्वागत केले. तालुक्यातील निमगाव येथील शेतकरी मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले केंद्रीय अर्थराज्यमंत्री नामदार भागवत कराड यांचे निमगावकरांनी भव्य दिव्य असे स्वागत केले. त्यानंतर व्यासपीठावर त्यांचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. यावेळी तालुकाभरातील शेतकरी वर्गाने कांदा निर्यात बंदी उठवण्याची, रोहित्र बदलण्याची तसेच शेतीपूरक व्यावसायिकांना अनुदान देण्याची मागणी केली. त्यावर नामदार कराड यांनी राज्यासह केंद्र सरकार याबाबत प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. सोबतच केंद्रात मोदी सरकारने कशा पद्धतीत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले त्याबाबत माहिती देताना 2014 साली 16 लाख देशाचे बजेट होते. त्यानंतर देशाचे बजेट आज 44 लाख कोटी रुपये झाले असून पंतप्रधान मोदींमुळे देशाचे बजेट हे 3 पट वाढल्याचे त्यांनी सांगितले. मोदींमुळे देशात प्रत्येक नागरिकांचे बँकेत खाते उघडले गेले असून शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्डचा फायदा घ्यावा असे आवाहन केले. त्यासोबत निमगावकरांसाठी सरकारी बँकेची शाखा उघडून देण्यासह अभ्यासिकांसाठी 10 लाख रुपयांचा निधी देणार असल्याची ग्वाही नामदार कराड यांनी दिली. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे जसे निमगावकरांसाठी कायम पाठीशी उभे राहिले होते, त्यांच्यानंतर मी स्वतः तुमच्या पाठीशी कायम उभा असल्याची ग्वाही त्यांनी दिली. मेळाव्याच्या व्यासपीठावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदा आहेर, तालुका प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, जनार्दन सानप, सुनील बच्चाव, दत्तात्रय माळी आदींसह स्थानिक पदाधिकारी व ग्रामस्थ शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
कार्यक्रम असतो आणि त्यातले त्यात आपला माणूस असल्यावर आपल्या माणसाला कोणी लवकर सोडत नाही. नाशिक शहरात तुम्हाला वेळ लागला साहेब, हे निमगाव गाव सुद्धा तुम्हाला लवकर सोडणार नाही. या गावामध्ये 25 वर्षापूर्वी सन्माननीय गोपीनाथ मुंडे साहेब जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा ते या गावात आले आणि आज 25 वर्षानंतर कराड साहेब मुंडे साहेबांच्या तोडीचा नेता तुमच्या रूपाने ह्या गावामध्ये आला. तुमचं आम्ही सर्वप्रथम स्वागत करतो, तुमचे आभार मानतो. खर तर आम्ही जेव्हा जेव्हा मुंडे साहेबांना बोलवतो साहेब, मुंडे साहेब आम्हाला कधीच नाही म्हणले नाही. पुढच्या महिन्यात तारीख देतो, त्याच्या पुढच्या महिन्यात तारीख देतो. या सिन्नर तालुक्यातले कमीत कमी 40-45 गावं आम्ही मुंडे साहेबांना बरोबर घेऊन फिरलो. दुर्दैवाने अपघातात मुंडे साहेब गेले. आम्ही तुमच्यामध्ये प्रति मुंडे साहेब बघत आहोत, तुम्हीच आमच्या कैवारी आहात. आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवू तुम्ही यावं अशी आम्ही अपेक्षा ठेवतो साहेब. म्हणून मुद्द्याकडे आता फक्त माझ्या आधी प्रास्ताविक मांडताना मंत्री आपल्याकडे आला म्हणजे आपण काही मागणी केली पाहिजे साहेब. या साहेब, या भागाची, या पंचक्रोशीची मूलभूत समस्या जी आहे ती म्हणजे विजेची समस्या आहे, बरोबर ना? विजेची समस्या फार गहन समस्या आहे. विजेचा लपंडाव चालू असतो, मोटारी सारख्या ट्रिप होतात आणि शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं. तर माझी विनंती तुम्हाला साहेब की राज्य सरकार आपलं आहे, केंद्र सरकार आपलं आहे, राज्य आणि केंद्र दोघांच्या मदतीने आहे त्या विजेच्या संपूर्ण साधन सामग्रीचं रिडेव्हलपमेंट करा. म्हणजे जिथे 60 असतो तर ट्रान्सफॉर्मर तिथे 100चा बसवा, जिथे 100 आहे तिथे 200चा बसवा, बरोबर आहे ना शेतकरी मित्रांनो? हेच पाहिजे ना. आमचे सगळे ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड आहे, एकही ट्रान्सफॉर्मरवर मोटर 10-15 मिनिटापेक्षा जास्त टिकत नाही. त्यामुळे ही सगळ्यात महत्वाची, सगळ्यात मूलभूत मागणी. दुसरी मागणी साहेब, हा पंचक्रोशी या भागातले शेतकरी फार मोठ्या प्रमाणात कांद्याचं पीक घेतात आणि कांदा हा सातत्याने कांद्याचा भाव खाली वर खाली वर होत असतो. स्वर्गीय उत्तमराव ढिकले जेव्हा खासदार होते तेव्हा कांद्याला भाव मिळावा म्हणून गळ्यामध्ये कांद्याची माळ घेऊन त्या ठिकाणी ते गेले होते. सुदैवाने साहेब, तुम्ही आता अर्थ राज्यमंत्री आहात, तुम्हाला माळ घेऊन जाण्याची गरज नाही, तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आणि म्हणून तमाम शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की निर्यात बंदी कायमस्वरूपी उठवून टाका.
आज केंद्रामध्ये मंत्री होतोय हा अभिमान आम्हाला बीडचं नाही वाटला, आमचा निमगावचा माणूस आहे. ही अपेक्षा आम्हाला त्या टायमाला आमच्या महिला असतील, सगळ्यांना असतील, या सगळ्यांना आनंद झाला. मी तुमच्याकडे आज तुम्ही आमची पाहुणे आहात, वास्तविक आम्ही तुम्हाला नाही बोलवलं, पण तुम्ही आमच्या दारी आले, हा आम्हाला अभिमान आहे. पुन्हा एकदा आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी कराड साहेबांचं अभिनंदन करायचं. तुम्ही आमच्याकडे फक्त तुमची पूर्ण दृष्टी ठेवा. कासवाच्या पिल्लाने कासवाकडे पाहिलं तर त्याचं पोट भरतं, त्याला स्वयंपाक करायची गरज पडत नाही. तसं आज तुम्हाला आम्ही काय मागणार नाही, परंतु या गावाचा इतिहास आहे. दसरा मेळावा असेल, काही असेल, बीडला जर घरातला माणूस या ठिकाणी जात असतो, श्रद्धास्थान आहे आमचं. आज फार आम्हाला खूप अपेक्षा होत्या, आमची कमान चालू आहे मुंडे साहेबांच्या नावाने, परंतु सगळे कार्यक्रम आम्हाला ते करता नाही आले. परंतु आमच्या गावात ज्या समस्या आहे त्याच्यात तुम्हाला बदल करावा लागते. आमच्या शिवारवाणीचे रस्ते रोजगार हमीमधून होतात. आम्ही ते लोक सांगतात रोजगार हमी लय पैसा आहे त्याच्यातून करून घ्या, परंतु रोजगार हमी करताना साहेब तुम्ही तळागाळातून गेलेले, कुठेही रोजगाराची माणसं मिळत नाही. तुम्ही तरी I card तयार करायचं, आधार कार्ड करायचं, त्याच्या नावावर पैसे टाकायचे, हा सगळा कार्यक्रम करताना 1 लाखाचं काम असेल तर 30 हे 50,000 तर वाटल्यावरच जातात, त्या रस्त्याची क्वालिटी पण राहत नाही. तर कुठेतरी ते कार्यक्रम बदलवून या शेतकऱ्याला फक्त रस्ता द्या त्याच्या शिवाराला, शिवारात जाईपर्यंत जर रस्ता मिळाला तर आज गावातून गावाच्या बाहेर पडायला चांगले रस्ते तुम्ही आले आता, परंतु आमच्या शहरातून ही निमगावची अवस्था नाही, ही प्रत्येक खेड्यामध्ये अवस्था आहे बाबू.
जसं पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं तसं मी एक आमच्या भागातील मराठवाड्यातला एक चांगला डॉक्टर होतो, पण राजकारणाची ओढ लागली आणि मुंडे साहेबांवर राहून मी महापौर झालो होतो. पण नंतर देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या आशीर्वादाने मी खासदार झालो राज्यसभेमध्ये आणि केंद्रात मंत्री पण झालो. मोदी साहेबांनी देताना निवडून अर्थ खातं दिलं आणि मला आनंद असा वाटला, तुम्ही जे बोला 40 लाख बजेट तुम्हाला खरंच माहीत असताना मला कळालं, मी तुम्ही अभ्यास करतो, बाकीच्या कोणाला कळालं नसेल 40 लाख काय, पण 40 लाख बजेटची गोष्ट केली म्हणून मी सांगतो, ज्यावेळेस मोदी साहेब प्रधानमंत्री झाले 2014 साली, त्यावेळेस या देशाचं बजेट होतं 16 लाख कोटी. आता झाले 40 लाख कोटी, त्याच्यावर 4 लाख वाढवले आम्ही सप्लिमेंटरी मागितले, म्हणजे 44 लाख. या देशाची अर्थव्यवस्था मागच्या 8 वर्षांमध्ये 3 पटीनं मोदी साहेबांनी वाढवली. आणि कोणीतरी आता भाषणात बोललं की फक्त देश सेवा आणि देश सेवेबरोबर धर्म, देव धर्म देश, देव देश धर्म, तर असं हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून कुठलाही राज्य असो, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, पश्चिम बंगाल असो, तर त्या भागाचा विकास कसा होईल त्यासाठी रात्रंदिवस मोदी साहेब काम करतात आणि आमच्याकडून काम करून घेतात. तुम्ही सर्व आता पाहुणे मंडळी आहेत आपले आणि मित्र आहेत त्यांना, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी सांगू इच्छितो की सर्वांनी चांगलं काम कसं होईल, देशाचं काम कसं होईल, लोकोपयोगी काम कसं होईल, गरीबातल्या गरीब माणसाला मदत कशी होईल, शेतकऱ्यांना फायदा कसा होईल, हा रात्रंदिवस विचार केंद्र सरकार करत असतं. आणि आता राज्याचं सरकार सुद्धा माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात करत आहे. तर हे करत असताना आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे अशा बऱ्याच मागण्या इथं केल्या आहेत. साहजिक आहे वाटलं, कारण मी केंद्रातून दिल्लीवरून इथं आलो आणि तुम्ही काहीच नाही मागितलं, नंतर तुम्हाला वाटलं असं काहीच नाही मागितलं, किंवा मी काही सुद्धा काही नाही दिलंच पाहिजे, त्याला काही दिलं नाही म्हणा तुम्ही. तर एकंदरीत ट्रान्सफॉर्मरची पहिली मागणी होती. ट्रान्सफॉर्मरची पहिली मागणी होती.
कांद्याचा निर्यात बंदी उठवा, तो निर्यात करू नका, निर्यात होऊ द्या, बरोबर, निर्यात होऊ द्या कायमस्वरूपी, ही एक मागणी होती. शेतकऱ्यासाठी जोडधंदा असावा, ही एक मागणी आहे. त्याचबरोबर शेतीमालावरचा जीएसटी काढावा, ही एक मागणी होती. रेल्वे प्रकल्प सुरत चेन्नई मार्गासाठी जे आपण देणार आहात जमीन ती तुम्ही देताय, अशा चार पाच गोष्टी चर्चा झाली. आता आपण जे काय बोलणार त्यामध्ये काही केंद्र सरकारचा हिस्सा आहे, काही राज्य सरकारचा. केंद्र सरकारचा हिस्सा जो काय असेल तो मी माझ्या सहयोगी मंत्र्याशी बोलतो आणि त्यातून या भागाला, सिन्नर भागाला मदत कशी होईल त्याच्यासाठी मी प्रयत्न करतो. आणि राज्य सरकारसाठी आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, संघटन सरचिटणीस आहेत, तालुका अध्यक्ष आहेत आणि तुम्हाला पण आमच्यावर यावं लागेल. एक अर्धा लोकांची आपण तालुक्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे बैठक हे करत असताना हा एवढा प्रश्न आहे. मी आता इथे गेल्यानंतर इथल्या MIDCचे काय प्रश्न ते पण समजून घेणार आहे. म्हणजे एकंदरीत या तालुक्याच्या विकासासाठी जर बैठक घ्यायची असेल तर सर्व प्रश्न समजून घ्यावे लागते. म्हणून आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आवासाहेब तुम्ही सुद्धा आणि तुम्ही संघटक इतके प्रश्न समजून घेऊन एक चांगलं निवेदन तयार करा. निवेदन तयार केल्यानंतर मी म्हणजे कुठल्याही एका दिवशी भेट घेईन, तुम्हाला बोलवेन आणि तुम्हाला इथले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. आता ट्रान्सफॉर्मर असेल, ह्या ट्रान्सफॉर्मरचं छोटी गोष्ट आहे. फक्त जोडधंद्याबद्दल सांगायचं झालं तर आपल्या सर्वांचे बँकेत कुणा कुणाच्या अकाउंट आहे हात वर करावं. तुम्ही मला तालुका अध्यक्ष तुम्ही ना बँकेसाठी हात वर आहे. बँकेचा मंत्री मीच आहे, बँक काढायसाठी प्रयत्न करू. या गावाला बँक काढावी म्हणून एक कुठलीही बँक असेल त्या बँकेचे अधिकारी तुमच्या गावात मी पाठवतो, त्याचा सर्वे होईल, रिपोर्ट माझ्याकडे येईल आणि नंतर आम्ही ठरवतो. पण एक सरकारी बँकसाठी आपण प्रयत्न करू. आता मी हे सांगतो, किसान क्रेडिट कार्ड जर तुम्ही काढले तर ज्यांच्याकडे शेती नाही त्यांना सुद्धा 1,07,000 रुपये मिळतात गाईसाठी, आणि ज्यांच्याकडे शेती आहे 7-12 असेल त्यांच्यावर घेऊन देऊन त्यांना 3 लाख रुपये. हे ह्याच्यासाठी बोलतो मी, जर तुम्ही जोड धंद्यासाठी त्याच्यावर 2-3 जर मोठ्या गायी घेतल्या, जर समजा 80,000 1 लाखापर्यंत 3 गायी घेऊ शकता आणि तुमचा हा जोडधंदा होऊ शकतो. किसान क्रेडिट कार्डला फक्त 3 टक्क्यांनी व्याज बसतं. आता हे तुमच्या गावासाठी तुमचे दोन कोणी तुम्ही एक गाव आहे तुमचं, तुमचं इथलं कोण?
जवळ गाव वडगाव सभापती.
इथलं गाव कोण कोण आहे? तुम्ही पाटील, तुम्ही आणि तुम्ही राहतो कोणी आहे या गावाचे पाटील? सरपंच कोण आहे? सरपंच कोण? तुम्ही ठरवा. गाव ठरवा.